मोहोळ तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुरेशकुमार राऊत साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोहोळ विधानसभा भाजप निवडणूक प्रमुख श्री रमेश माने मित्र परिवाराच्या संकल्पनेतून शिवरत्न गणेशोत्सव तरुण मंडळ पेनूरच्या वतीने आयोजित केलेल्या इयत्ता दहावीमधील प्रथम 3 क्रमांक आलेल्या RR Patil विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय तसेच महात्मा गांधी विद्यालय पेनूरचे प्रथम 3 आलेले विद्यार्थी समीक्षा सचिन राऊत, सार्थक शहाजी पाखरे, प्रथमेश सुनकाप्पा जाधव, साक्षी अर्जुन शिंदे, प्रथमेश कैलास चौरे या विद्यार्थ्यांना स्मार्टवॉच बक्षीस देऊन सन्मान केला. सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचा आदर्श शाळा पुरस्कार RR Patil विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय पेनूर यांना मिळाल्याबद्दल प्राचार्य श्री देविदास रणदिवे यांचा व जिल्हा परिषद शाळा पुजारी वस्ती पेनूर आदर्श प्राथमिक शाळा पुरस्कार मुख्याध्यापक श्री बाळासाहेब गवळी गुरुजी यांना मिळाल्याबद्दल सत्कार केला. तसेच कुमारी प्रणोती ज्योतिराम गवळी हिचा MBBSला नंबर लागल्याबद्दल स्मार्टवॉच देऊन सन्मान केला. यावेळी मोहोळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत यांचा श्री शिवरत्न गणेशोत्सव मंडळाच्या वतीने सत्कार करून सन्मान केला व त्यांच्या शुभहस्ते श्री गणेशाची आरती संपन्न झाली. त्यांनी सर्व विद्यार्थी व उपस्थित गणेश भक्तांना मार्गदर्शन केले. शिवरत्न गणेशोत्सव तरुण मंडळाने आयोजित केलेल्या विविध सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी श्री शिवरत्न गणेशोत्सव तरुण मंडळ परिवार, पदाधिकारी व महिला उपस्थित होत्या.